तारक मंत्राबद्दल अधिक जाणून घेऊया. तारक मंत्राचा अर्थ. तारक मंत्र हा श्री स्वामी समर्थांचा एक पवित्र मंत्र आहे. तारक या शब्दाचा अर्थ आहे तारण करणारा. हा मंत्र संकटातून मुक्ती, मन शांत करणे आणि आध्यात्मिक प्रगती करण्यासाठी जपला जातो. या मंत्राचा अर्थ असा होतो की श्री स्वामी समर्थ आपल्या भक्तांना सर्व संकटांपासून मुक्त करून आनंदाचे जीवन देण्याची शक्ती देतात. तारक मंत्र जपण्याचे फायदे. मन शांतता. तारक मंत्राचे नियमित जप केल्याने मन शांत होते आणि चिंता कमी होते. सकारात्मक ऊर्जा. हा मंत्र सकारात्मक ऊर्जा देतो आणि जीवन अधिक आनंददायी बनवतो. संकटांपासून मुक्ती. तारक मंत्राचे जप केल्याने जीवनमध्ये येणाऱ्या विविध समस्या आणि संकटांपासून मुक्ती मिळते. आत्मविश्वास वाढ. हा मंत्र आत्मविश्वास वाढवतो आणि व्यक्तीला स्वतःवर विश्वास ठेवण्यास प्रेरित करतो. आध्यात्मिक प्रगती. तारक मंत्राचे नियमित जप केल्याने आध्यात्मिक प्रगती होते आणि व्यक्तीला आत्मज्ञान प्राप्त होते. तारक मंत्र कसा जपायचा? तारक मंत्र जपण्यासाठी कोणतेही विशिष्ट नियम नाहीत. तुम्ही स्वतःच्या सोयीनुसार मंत्राचे जप करू शकता. तुम्ही दिवसातून एकदा किंवा अनेकदा मंत्र जपू शकता. मंत्र जपताना तुमचे मन शांत असावे आणि तुम्ही मंत्राच्या अर्थावर लक्ष केंद्रित करावे. कोणत्याही धार्मिक क्रियेप्रमाणे तारक मंत्राचे जप करताना शुद्ध भावना असणे महत्वाचे आहे.